तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागरिक मोठ्या उत्साहात तयारी करत असतानाच सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासन पूर्णतः सज्ज झाले आहे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाभरात ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात विशेष मोहीम राबवण्यात येणार असून नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असा सज्जड इशारा बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी दिला आहे. नववर्षाच्या पूर्वसंध्येला व एकतीस डिसेंबरच्या रात्री शहर व ग्रामीण भागातील मुख्य रस्ते, महामार्ग, चौक, हॉटेल परिसर, फार्म हाऊस, रिसॉर्ट्स, पार्टी स्थळे येथे पोलिसांचे विशेष नाकाबंदी पथक तैनात असणार आहे. प्रत्येक वाहन चालकाची तपासणी करण्यात येणार असून ब्रेथ अॅनालायझरच्या माध्यमातून मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांची ओळख पटवली जाईल. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणे हे केवळ स्वतःच्या जीवाला नाही तर इतरांच्या जीवालाही धोका निर्माण करणारे कृत्य आहे. त्यामुळे अशा प्रकाराला कोणतीही माफी दिली जाणार नाही. दोषी आढळणाऱ्यांवर मोटार वाहन कायद्यानुसार दंड, परवाना निलंबन, गुन्हा दाखल करणे तसेच वाहन जप्तीपर्यंत कारवाई करण्यात येईल, असेही एस पी तांबे यांनी स्पष्ट केले. तसेच नागरिकांनी नववर्षाचे स्वागत आनंदात पण जबाबदारीने करावे. मद्यपान केल्यास स्वतः वाहन चालवू नये, टॅक्सी, मित्र किंवा पर्यायी वाहनांचा वापर करावा आणि कायद्याचे पालन करावे, असे आवाहनही पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, बुलढाणा.
मी पोलीस अधीक्षक बुलढाणा, सर्व बुलढाणाकरांना माझा नमस्कार. जाणारा दोन हजार पंचवीस वर्ष, यावर्षी आपण सर्वांनी कायद्याचे पालन करून आपण सर्व मोठ्या जबाबदारीने वागलेलो आहोत आणि येणारा दोन हजार सव्वीस हा वर्ष याचा स्वागत देखील आपण न आनंदाने आणि हर्षोल्लासात करणार आहोत. परंतु हा आनंद साजरा करताना कुठेही मद्यपान करून किंवा अंमली पदार्थाचे सेवन करून स्वतःला किंवा दुसऱ्याला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे. कुठेही रस्त्यावरती वाहन चालवताना मद्यपान करून वाहन चालवणार नाही याची जाणीव सर्वांना असली पाहिजे, म्हणून सर्वांनी यासाठी दक्षता बाळगायची आहे. ड्रंक अँड ड्रायव्हिंग हा एक गंभीर गुन्हा आहे आणि त्यासाठी बुलढाणा पोलीस दलातर्फे एक विशेष तपासणी मोहीम देखील आम्ही राबवित आहोत. या मोहिमेदरम्यान दरम्यान आम्ही कठोर कारवाई देखील करणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की कुठेही कसल्याही अंमली पदार्थाचं सेवन करून, मद्यपान करून वाहन चालवू नये, जेणेकरून कुठे अपघात होईल किंवा त्यातून कुठे भांडणं निर्माण होतील आणि त्यात कायदेशीर कारवाई करायला पोलिसांना पुढे यावं लागेल. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण सर्व हा आनंद साजरा करताना जबाबदारीची जाणीव ठेवून ज्याप्रमाणे आपण नेहमी कायद्याचे पालन करतो, नियमांचे पालन करतो, त्याचप्रमाणे देखील या नवीन वर्षाचे स्वागत देखील नियमांचे, कायद्यांचे पालन करून आपल्याला करायचे आहे. सुरक्षित आणि अपघातमुक्त बुलढाणा हीच आमची एक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.